आता ही काळजी नुसती दाखवण्याची नव्हती, कारण मी एक प्रसंग असा पाहिला आहे. आपला एक प्रचारक खूप दूरच्या भागात काम करत होता, मूळचा नागपूरचा. अचानक त्याच्यामध्ये मानसिक विक्षिप्तता उत्पन्न झाली. त्याला कोलकात्याहून गाडीत बसवून दिलं आणि फोन केला नागपूरला की त्याला नागपूरमध्ये उतरवून घ्या. नागपूरमध्ये आम्ही गाडी पाहिली पण तो सापडला नाही. बाळासाहेब त्या दिवशी विमानाने संध्याकाळी येणार होते. तो गाडीत नाही हे पाहिल्यावर आम्ही बाळासाहेबांना घ्यायला विमानतळावर गेलो. बाळासाहेबांच्या गाडीत मी होतो. असा असा फोन आला होता, तो प्रचारक निघाला पण गाडीत सापडला नाही असं मी बाळासाहेबांना सांगितलं. मग कलकत्त्याला विचारलं की नाही? बाळासाहेबांनी विचारलं. स्टेशनवरून मी इकडे विमानतळावर आलो. अरे कमाल आहे तुमची, त्याचं काय झालं, कुठं आहे तो? बाळासाहेब नेहमी कार्यालयात उतरल्यावर आपल्या खोलीत जाऊन आराम करायचे. त्या दिवशी ते खोलीत गेले नाही. मोटर थांबल्यावर ते उतरले आणि सरळ फोनपाशी गेले. त्यांनी कोलकात्याला ट्रंकॉल लावला, बोलणं केलं. त्या दिवशी बाळासाहेब अस्वस्थ होते. ते भोजन कक्षात जेवायला आले नाही. त्यांना दोन तीनदा बोलावणं केलं पण ते आले नाहीत. जेवण त्यांच्या खोलीत पाठवण्यात आलं. प्रकार असा झाला होता की हा प्रचारक कोलकाता स्टेशनवर बसला पण मधल्या स्टेशनवर उतरला आणि दुसऱ्या गाडीत बसून स्वामी स्वरूपानंद यांच्या पावसला गेला. डोकं ताळ्यावर असताना दुसऱ्या दिवशी त्याने निरोप पाठवला की मी पोचलोय, तुम्ही काळजी करू नका. सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये डॉक्टरांचं जन्मशताब्दी वर्ष होतं. त्या वर्षी तीन मोठे कार्यक्रम एकत्र येणार होते. विजयादशमी उत्सव, डॉक्टरांच्या जन्मशताब्दीनिमित्त प्रचारकांचं अखिल भारतीय शिबिर आणि बौद्ध प्रदर्शनी. हे तिन्ही मोठे कार्यक्रम कसे पार पडतील, काय करायचं, कसं होईल अशी आम्हाला काळजी वाटत होती. ही चर्चा बाळासाहेबांच्या कानावर आली. बाळासाहेबांनी आम्हाला बोलावून सांगितलं, हे बघा, तुम्ही नीट योजना करा म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. तीनही कार्यक्रम नीट झाले. ते झाल्यावर वृत्त द्यायला गेलो तेव्हा ते म्हणाले, पहा बरं, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. नीट विचारून सर्व केलं म्हणजे होतं, होत कसं नाही. लहान गोष्टसुद्धा कार्यकर्त्यांनी यशस्वी केली की आवर्जून शाबासकी द्यायचे. त्याची एक आठवण मी दुसरीकडून ऐकली आहे. संघाच्या स्वयंसेवकांचं मोठं शिबिर खापरीला झालं. श्रीरामजी जोशी हे शारीरिक प्रमुख होते. शिबिर पार पडल्यानंतर श्रीरामजी कार्यालयात आले तेव्हा बाळासाहेब कट्ट्यावर बसले होते. त्यांनी श्रीरामजींना बोलावलं, श्रीराम इकडे ये.
श्रीरामजी त्यांच्याजवळ गेल्यावर बाळासाहेब त्यांच्या पाठीवर हात ठेवून म्हणाले, वेल डन. श्रीरामजी सांगतात की त्यांचं हे वेल डन आम्हाला आजही पुरते आहे. म्हणजे कार्यकर्ता कसा जपावा याचा ते विचार करत, आणि हे सर्व सिस्टीम म्हणून नव्हे तर आतून वाटणाऱ्या तळमळीतून. एकदा सायन शाखेच्या वेळेत समोर अंगणात बसले होते. प्रार्थनेच्या वेळेला शाखेत यायचे. नागपूरचे एक जुने स्वयंसेवक त्यांना भेटायला आले. आजकाल शाखेत असं नाही, ते असं नाही, असं ते बाळासाहेबांना म्हणू लागले. अर्धा एक तास बाळासाहेबांनी ऐकून घेतलं. मी तिथेच होतो. बाळासाहेब त्यांना म्हणाले, हे पहा, तू असा विचार कर की हे जे समता वगैरे सुरू झालं तेव्हा डॉक्टर हेडगेवार सरसंघचालक होते. आज मी सरसंघचालक आहे म्हणून हे असं आहे. ही त्यांची नम्रता होती. दुसरं म्हणजे त्यांनी त्या कार्यकर्त्याला जाणवून दिलं की आपण आज आहोत तर ही जबाबदारी आपलीच आहे. तक्रार करण्यापेक्षा उपाय करणं आणि जबाबदारी घेणं हे महत्त्वाचं. जन्मशताब्दीच्या उद्घाटनाच्या वेळेला मी नागपूरला प्रचारक होतो. बाळासाहेबांच्या बरोबर होतो. बाळासाहेबांना उद्घाटनासाठी घेऊन यायचं होतं. दरवाजा उघडल्यावर गर्दी झाली. खूप स्वयंसेवक बाहेर थांबले होते. त्या गर्दीतून एकदम वाट दिसेना. बाजूला व्हा, बाजूला व्हा असे सगळे प्रबंधक जोरात म्हणत होते. एकदम हल्लकल्लोळ व्हावा तसं झालं. मी दहा पावले पुढे गेलो होतो. मागून बाळासाहेब एकदम जोरात ओरडले, मोहन! पटकन गेलो. आता मी प्रचारक असल्यामुळे सगळे ओळखतच होते. रस्ता निघाला. मला अजून जाणवतं की ती त्यांची एक हाक अशी होती की वाटतं आपल्यावर केवढा विश्वास. बाळासाहेब सल्लाही घ्यायचे. वास्तविक आम्ही त्यांना सल्ला द्यावा असं काहीही नव्हतं. एकदा त्यांना गुरुपौर्णिमेच्या उत्सवात बोलायचं होतं. बहुधा एकोणीसशे पंच्याऐंशी साल असावं. त्यावेळेला नागपुरात एकत्रित उत्सव असायचा. उद्या इतके वाजता उत्सव आहे हे आम्ही त्यांना सांगायला गेलो. ते म्हणाले, स्वयंसेवकांसमोर उद्या विषय काय ठेवावा, तुला काय वाटतं? मी काहीच बोललो नाही. पुन्हा म्हणाले, सांग ना, गुरुपूजनाचा विषय आहेच आपला, नागपूरमध्ये काही सांगायचे आहे का? माझ्या तोंडून एकदम निघून गेलं, शाखेची साधना रिलिजियसली केली पाहिजे, तो टाइमपास नव्हे. दुसऱ्या दिवशी त्यांनी पूर्ण बौद्धिक वर्ग शाखेची साधना या विषयावर दिला. कार्यकर्ता आपल्यापेक्षा लहान अननुभवी असूनही पण मी नागपूरचा प्रचारक आहे म्हटल्यावर तसं करायचं हा त्यांचा दृष्टिकोन. संघशिक्षा वर्गामध्ये प्रत्येक स्वयंसेवकाला भेटायचे. ते म्हणत असत, गुरुजी घेत असत परिचय, त्यांच्या लक्षात राहायचं, माझ्या लक्षात राहत नाही. तृतीय वर्षाला बौद्धिक वर्गानंतर समोरच्या बगीचात येऊन बसायचे. स्वयंसेवक जाऊन त्यांना परिचय करून द्यायचे. प्रत्येक स्वयंसेवकाशी त्यांची व्यक्तिगत भेट होत असे. कार्यालयात सुद्धा जेवायला चहाला कोणी नवीन दिसला की त्याचा परिचय करून घेत.
काय काम ते होतंय की नाही, मदत होते की नाही, व्यवस्था नीट लागली आहे की नाही, अशी प्रत्येक स्वयंसेवकाची इतकी जिव्हाळ्याने चौकशी करायची. बाकीच्या लोकांचं कसं काय चालू आहे, नीट चाललंय की नाही, ठीक आहे की नाही, याकडे नेहमी त्यांचं लक्ष असायचं. त्यांचं वागणं एकदम साधं आणि सरळ असायचं. सन एकोणीसशे ब्याऐंशीची गोष्ट. तृतीय वर्ष संघ शिक्षा वर्ग सुरू होता. मीनाक्षीपुरमचं धर्मांतर प्रकरण होऊन गेलं होतं. वर्गाच्या समारोपाच्या आठ दिवस अगोदर रासू गवईंचा फोन आला. ते तेव्हा रिपब्लिकन पार्टीचे विधान परिषदेत आमदार होते. त्यांचा फोन माझ्याकडे आला. ते म्हणाले, तुमचा वर्ग कॅम्प चालू आहे? हो. त्याचा समारोप वगैरे असतो? हो. सार्वजनिक कार्यक्रम असतो? हो. मला अध्यक्ष म्हणून बोलवा, माझी यायची इच्छा आहे. मी एकदम धर्मसंकटातच पडलो. हे काय बोलतील असं मनात आलं. कोणाला बोलवायचं ते आमचं अजून ठरायचं आहे. मी असं करतो, सरसंघचालक आले की त्यांच्याशी विचारविनिमय करून ठरवतो, त्यांना कळवतो आणि तुम्हाला सांगतो. बाळासाहेब वर्गात आले. वर जाऊन बसले. दहा मिनिटांनी मी वर गेलो. त्यांना म्हटलं, असा फोन आला होता, बोलवा त्यांना. असं बाळासाहेब पटकन म्हणाले. ते काय येणार असतील आणि काय बोलणार असतील याचा त्यांना अचूक अंदाज होता. रासू गवई आले. मंचावरून ते असं बोलले की आम्ही संघाचे विरोधक आहोत, आम्ही हिंदुत्व विरोधी आहोत, तरी पण आज मी इथे आलो आहे. मी म्हटले त्यांना, मला बोलवा म्हणून त्यांनी बोलावलं आहे मला. तुम्ही आश्चर्य करून घेऊ नका. जे मीनाक्षीपुरममध्ये झालं आहे ते सर्व देशाला घातक आहे. आम्ही संघाचे विरोधक असलो तरी एक विश्वास आमच्या मनात आहे की देशाच्या हिताची जर गोष्ट असेल तर संघ योग्य तेच करेल. यासंबंधी तुम्ही जर काही करणार असाल तर मी तुम्हाला विश्वास द्यायला आलो आहे की आम्ही सर्व लोक तुमच्यासोबत आहोत. बाळासाहेब असा पटकन निर्णय घ्यायचे आणि तो त्यांचा निर्णय कधीच चुकत नसे.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.